नमस्कार मंडळी, तुम्ही Farmer I D कार्डसाठी ऑनलाईन अर्ज केला आहे, पण अजूनपर्यंत तुमच्या घरात कार्ड आलं नाही का? तुम्ही मोबाईलवरून, सी एस सी सेंटरमधून किंवा इतर कुठल्याही ठिकाणाहून अर्ज केला असेल तरीही महिनाभर झाला आणि अजून काहीच हालचाल नाही, बरोबर? काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती घेणार आहोत. तुमचं कार्ड पोस्टानं येणार की ऑनलाईन काढायचं, तुमचं स्टेटस कसं तपासायचं आणि कोणत्या चुका टाळायच्या, सगळं एकदम स्पष्ट समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, सरकारनं ठरवलंय की प्रत्येक शेतकऱ्याजवळ एक Farmer I D card असायलाच हवं. जसं आपल्याकडे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असतं, तसंच हे कार्ड तुमची शेतीसाठीची ओळख ठरेल. यामुळे काय होणार? तुमचं आधार कार्ड, बँक अकाउंट आणि शेतीविषयक सगळी माहिती एका ठिकाणी नोंदवली जाईल. यामुळे तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ थेट मिळेल आणि मध्ये असणारे मध्यस्थ कमी होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार के वाय सी करण्याची गरजही उरणार नाही. तुमचा अर्ज कुठपर्यंत पोहोचलाय हे जाणून घ्यायचंय तर अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तुमचा एनरोलमेंट I D किंवा आधार क्रमांक टाका आणि तपासा या बटनावर क्लिक करा. आता स्क्रीनवर दोन गोष्टी दिसतील. पेंडिंग म्हणजे अर्ज प्रक्रियेत आहे, अप्रूव्ड म्हणजे अर्ज मंजूर झालाय आणि तुम्हाला अकरा अंकी I D number दिसेल. मंडळी, स्टेटस अप्रूव्ड दिसलं तरी सी एस सी सेंटरमध्ये जाऊन कार्ड काढू नका, कारण तुमचं कार्ड सरकारकडून घरपोच येणार आहे, अगदी आधार कार्डप्रमाणे. यायला साधारण एक ते दोन महिन्यांचा वेळ लागू शकतो. म्हणून विनाकारण एकशे ते दोनशे रुपये खर्च करून कार्ड काढू नका. टेन्शन घेऊ नका, पोस्टमन तुमच्या घरीच देऊन जाईल. मंडळी, Farmer I D card हे तुमचं अधिकारपत्र आहे. यामुळे तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ सहज मिळेल. म्हणून अर्ज नक्की करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल डिजिटल कृषी योग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला मिळेल शेतीविषयक नवीन अपडेट्स, महत्त्वाच्या सरकारी योजना आणि उपयुक्त माहिती, तीही अगदी मोफत. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.